Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ताच मस्त रेडी झाले, आंघोळ वगैरे झाली आणि आता जेवण करायचं आहे, कारण 11 वाजत आले आणि आता मला भूक लागली आहे, तर आता जेवण वगैरे करते. मस्त जेवण करते आता. <laughs> मोया, माझ्या मोबाईलचं कवर तुझ्या मोबाईलला टाकतोय.
एवढा मोठा मोबाईल तो आहे, तू बसत तरी का आमचा मोबाईल त्याच्यात?
अरे पण तुला देतो कोण आहे ते कवर?
हा? ये बाय तू, ये बाय, किती शिल्लक राहतो एवढं मोठं कवर.
एवढा मोठा कवर नाही, मोबाईलच मोठा आहे बाबा.
ये बाय,
<laughs> कापून घेतो कडा कडा ना.
एवढा गॅप कुठून भरू मी आता? हो.
दाखव, हे दाखव ना.
हळूच.
हे बाई, याच्यात मोठा दिसतोय मोबाईल तुझा.
मोठा काय दिसतो ये बाय.
<laughs> आता पाय माझा कवर किती मोठं दिसत असून.
नको, लहान मोबाईल बरं आहे, एवढा मोठा काय करायचा?
तुला लहान आवडतो ना, माझा मोठा.
हे पा S23.
हे पा S24.
FE.
Mummy भजी काढते कारण पाहुणे येणार आहे घरी. पप्पांची मावस बहीण येणार आहे, त्याच्यासाठी आज स्वयंपाक चालू आहे, भजी वगैरे काय काय येत आहे ते. तर मग तीच तयारी चालू आहे मम्मी त्यांची. बघा, हे आमचं बाळ चाललेलं आहे आता तिच्या तिच्या घरी, त्याच्यामुळे आम्ही तिला आता भेटायला आलो. मस्त ड्रेस घालून रेडी केली आता. अय चहा घेते. आज मी दिवसभर ब्लॉग शूट नाही केलेला. आज मम्मी त्यांच्या घरी दिवसभर पाहुणे चालले आणि काहीच ब्लॉग शूट नाही केला. हे बघा, मस्त रेडी झाले मी, कारण आम्हाला जायचं आहे शिर्डीला आणि तिथं जवळच डीमार्ट पण झालं आहे, तर नवीनच आहे अजून. म्हटलं चला बघू कसं आहे काय, तर त्याच्यासाठी जायचं आहे. आणि चला म्हटलं थोडंसं फिरून येऊ, नुसतं घरात बसून बसून पण बोर होतं आहे. मग आता आम्ही तिघं चाललो आहे. हे बघा, मस्त रेडी झाले. चाललो आहे तिघं, पण मला ह्या दोघांच्या इतकं पुढं पुढं करावं लागतंय, पटकन आवरीत नाही असं वाटतंय, यायला उशीर होईल येते. यांच्या इतकं पुढं पुढं करावं लागतंय. एक म्हणतो थांब मला अजून कपडे घालायचे, एक म्हणतो मला तोंड धुवायचं, इतकं पुढं पुढं चालू आहे का बस. चल रे
नाही काय माहिती. हा म्हणे नाही काय ते बाबा
बस पटकन, याचे लय सोळ आहे बाबा.
आता काय.
आलोय आम्ही डीमार्टला, बघू आता काय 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 काही नाही. घ्या पटकन पोंगे बिंगे काही कुरकुरे.
आम्हाला काहीच घेऊन येणार ही व्हिडिओ सांगू राहिली.
<laughs> खरंच घ्या.
हा बाय बर का मग, बाय बर का. आम्ही डायरेक्ट बाटलं बाटलं घेऊ का आम्ही?
अरे आता आहे ना पावसाळा आहे, तुम्हाला सर्दी होईल ना का?
आणि हिला इथं काहीच घ्यायचं नाही. तुम्ही बास्केट पहा किती मोठी, सामान पहा किती घेतलेलं आहे. काय घेऊ राहिली? हो किती घेते बाहेर जाताना पण बास्केट किती बरं ते.
बघते बघा, एवढी शॉपिंग केली. शॉपिंग काय मला लई नव्हती करायची काही, मी फक्त बघायला आले होते की नवीनच झालंय, मग बघू काय काय नाही. म्हणजे शॉपिंग आणि पिशव्या उचलायला हे आणले होते दोघं जण.
काय शॉपिंग
अजून तुमचं पेटपूजा राहिली ना बाबा. आणि पहिल्यांदा मी ब्लॉग शिर्डीतच केला होता, म्हणजे मी असंच मजाक मजाकमध्ये केला होता.
ते काही पडेल बरोबर
मला असंच वाटलं मागच्या वेळेस मी सुट्टीला आले, मग असं मजाक मजाकमध्ये बनवला, छोटासाच होता.
कर ना असं.
आणि तो काय मी अपलोड नाही केलेला, 2-4 महिने झाले तेव्हाच बनवला होता.
हॅलो, अहो दादा कुठे आहे?
पण मग यांना दाखवला, मग ही म्हणे तू करीत जाय ब्लॉग, तुला जर त्याची आवड आहे तर.
अहो म्हटलं ते शिर्डीत लय दुकान म्हटलं की तुलसी चायनीज लय चांगले चांगले तिथं.
मग असंच एक दिवस आम्ही तिघं चौघं जण चालवतो शिर्डीला आणि बनवला असंच ब्लॉग मजे मजेमध्येच.
कुठं आहे ते?
मग हे म्हणे बनवच, तुला जर त्या गोष्टीची आवड आहे तर तू करू शकते म्हणे.
ते इकडे आहे का ते नॅचरल पाशी?
मग त्याच्यानंतरच मी 1-2 महिन्यात स्टार्ट केलं ब्लॉग बनवायचं.
साई तुलसी
तर तो ब्लॉग पण मी एक दिवस अपलोड करील.
जा म्हणे, एक नंबर आहे.
तो काय असा लई चांगला नाही, पण असंच रँडम शूट केलं होतं मी. पण चायनीज खायचं होतं, मग म्हटलं चला चायनीजच खाऊ. त्यासाठी आम्ही आलोय आता चायनीज खायला. पहिले सूप झालं यांचं चायनीज वगैरे खाऊन. आम्हाला सगळ्यांनाच लई इच्छा झाली होती आज चायनीज खायची, तर मग झालंय सगळं. आणि आता म्हणताय आईस्क्रीम खायचं, पण बघू अजून घरून तर फोन आलाय. लस्सी प्यायला थांबलोय. आलोय आत्ताच घरी.
कोण आहे काय?
पैसा चालू आहे, स्वयंपाक झालाय वाटतं का चालू आहे?
आता पाहुण्यांना देते का?
हा का?
हा करायची आहे ना.
आज तर दिवसभर पाहुणेच आहे आमच्या घरी, सकाळपासून पाहुणे पाहुणे पाहुणे, आज पाहुणेच होते. बाकी मी काही ब्लॉग बी नाही शूट केलेला घरात.
काहीतरी डायग्राम असला.
मला घेऊन तर गेले होते हे दोघं, पण मग ब्लॅकमेल राहतच त्यांचं दरवेळेस. तू जर माझी डायग्राम काढून दिली तरच मी तुला घेऊन जाईल असं होतं. त्याच्यामुळे आता हे जे काय तेच आसन शीट्स वगैरे त्याच्यावर डायग्राम काढायचे म्हणून मला घेऊन गेले होते.
एवढं शीट्स बीट्स नाही.
एवढे नाही मला ना तुला सांगू का, प्रॅक्टिकल माही राहायचे ना लिहायला, मला लिहायला किती असलं ना तरी चालेल, पण मला डायग्राम झालाय कंटाळा होता.
डायग्राम तर किती आहे, एक आहे नि एक आहे एवढं काय.
हा त्या दोन काय असं ना, पण मला लई कंटाळा होता.
ही पेन्सिल अजिबात चांगली चालत नाही. खोडरबर तर इतकं मळलेलं आहे, कधी साफ केलंय की नाही काय माहीत.
ए गप आहे. हाय ना माझ्याकडे तेवढं, पोरांकडे काही नाही राहत.
तुला कुठून तरी सापडलेलं आहे, तू घेतलेलं नाही.
मी घेतलेलं आहे, तुला काय माहिती?
खरं सांग, खरं सांग.
मग घेतलेलं आहे कोणते तू फुकट?
फुकट देत नाही कोणी, सापडत ना पण.
सापडायला काय आम्ही काय
हे बा, खोटरबर बेंच खाली सापडलेलं आहे. पेन्सिल मित्राची आहे, पट्टी याची हरवली म्हणून दुसऱ्याची सापडली.
गप आहे, काही सांगते काय?
कंपास कधीची मग?
कंपास माहिती आहे, ओरिजिनल आहे.
कधीची म्हणले?
2013ची ती.
अयो, 2013ची कंपास आहे. पोरी तसं सगळं घेत असत्या, त्यांना वेळच्या वेळेला पेन्सिल पेन्सिल नाही राहत.
काही नाही राहत. दाखवतोय पेन्सिल कुठे, दाखव तो कुठे आहे.
हा? आता कॉलेज सोडून झाली मला 3 वर्ष, पण नाही माझ्याकडे असायचं.
हा कॉलेज सोडून बस, सामान तर असेल ना कुठेतरी. सामान काय विकून टाकलं काय?
काय माहित, ते देवेनला दिलं होतं.
बळच.
पोरींकडे सगळं असतं, म्हणजे असं नाही पोरांना कमी नाही समजत, पण पोरं एवढं सगळं नसून मी पास होते असं म्हणते मी.
मग आम्ही इंजिनिअरिंग.
हे बघा माझे अभ्यासू भाऊ, दिवस सोडला आणि रात्रभर आता अभ्यास करते. 12 वाजत आले आणि हे बघा आमचे अभ्यासू मुलं,
हे बघा माझी ड्रॉइंग.
त्यांना बळच बळच म्हणते अरे झोपा झोपा, पण झोपत नाही. आता मला झोप येते. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.